आहारे सावळिया कशी वाजवली वाजवली मुरली. आहारे सावळिया कशी वाजवली वाजवली मुरली. हो तुझ्या मुरलीचा ध्वनी अकल्पित पडता कानी. तुझ्या मुरलीचा ध्वनी अकल्पित पडता कानी. विव्हळ झाले अंतःकरणी, विव्हळ झाले अंतःकरणी, मी घर धंदा विसरले. आहारे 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 सावळिया कशी वाजवली वाजवली मुरली. हो आहारे सावळिया कशी वाजवली वाजवली मुरली. आहारे सावळिया कशी वाजवली वाजवली मुरली. तुझ्या मुरलीचा सुरतान मी विसरले देहभान. तुझ्या मुरलीचा सुरतान मी विसरले देहभान. घर सोडून धरले रान, घर सोडून धरले रान, मी वृंदावनी गेले. आहारे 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 सावळिया कशी वाजवली वाजवली मुरली. हो आहारे सावळिया कशी वाजवली वाजवली मुरली. मुरली न हे केवळ बाण, तिने हरिला माझा प्राण. मुरली न हे केवळ बाण, तिने हरिला माझा प्राण. मुरली न हे केवळ बाण, तिने हरिला माझा प्राण. घर सोडून धरले रान, घर सोडून धरले रान, मी वृंदावनी गेले. आहारे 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 सावळिया कशी वाजवली वाजवली मुरली. हो आहारे सावळिया कशी वाजवली वाजवली मुरली. आहारे सावळिया कशी वाजवली वाजवली मुरली.
एका जनार्दनी गोविंदा पतित पावन परमानंदा, एका जनार्दनी गोविंदा पतित पावन परमानंदा, एका जनार्दनी गोविंदा पतित पावन परमानंदा. तुझ्या नामाचा मज धंदा, तुझ्या नामाचा मज धंदा, रती तव पादी निवताने. आहारे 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 सावळिया, कशी वाजवली वाजवली मुरली. हो आरे सावळिया, कशी वाजवली वाजवली मुरली. हो आरे सावळिया, कशी वाजवली वाजवली मुरली, कशी वाजवली वाजवली मुरली, कशी वाजवली वाजवली मुरली.
हॅलो हॅलो हॅलो. या ठिकाणी अगदी संस्थांनी दिलेल्या वेळेमध्ये माऊलींच्या वेळापत्रकात कुठलाही बदल, कुठलाही अतिक्रमण आपल्याकडून होऊ नये एवढी गोड समज या चिमुकल्या दिदीला आहे. खरं टाळी वाजून कौतुक करण्यासारखं आहे. माणसाच्या भावना अनावर होतात, किती करावं किती नाही. माऊलींच्या दरबारामध्ये प्रत्येकाला वाटतं आपण काहीतरी सादर करावं. आताच्या का दादानी मला सांगितलं, महाराज मला काहीतरी म्हणण्याची इच्छा आहे, परंतु काय आहे इथं संस्थांचा वेळ फार कमी आहे आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं दिंडी नंबर त्र्याण्णव वैकुंठवासी निवृत्तीबुवा पैठणकर वारकरी यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने साधू संतांच्या आशीर्वादाने ही भजनाची गोड अशी सेवा पार पडली. या ठिकाणी ज्येष्ठ गुरुबंधू गोड असं व्यक्तिमत्व राजेंद्र महाराज बघे गुरुजी, आदरणीय ज्येष्ठ गुरुबंधू बळवंत आप्पा पांचाळ गुरुजी यांच्या साथीनं ही सेवा पार पडली. आदरणीय या सप्त्याचे मालक नामदेव महाराज भगत यांना विनंती करतो की आपण या सर्वांचा सन्मान करायचा आहे. नाही झालेलं आहे सगळ्यांचं. नाही नाही, माध्यमा राजाराम महाराज टकले या दिदीचा सन्मान नामदेव महाराज यांनी करावा अशी विनंती आहे. गुरुवर्य कोष्टी बाबांना विनंती, आपण आपल्या नातीला आशीर्वाद द्या.
जा पटकन, ज्यांना दर्शन घ्यायचं त्यांना दर्शनाला जा. यानंतर आप्पांचा सन्मान, राजू महाराजांचा सन्मान नामदेव महाराजांनी करावा. हरिभक्तपरायण राजाराम महाराज टकले, बाळा फोटो काढणार झालं.
कोष्टी महाराज हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.